नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आणि आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी आपण पाहतो की पुण्यातील कात्रज येथील प्राणी संग्रहालयातून बिबट्या जो आहे तो पळाल्याची माहिती आता समोर आलेली आहे. प्राणी संग्रहालयातील जे अनाथालय आहे त्या अनाथालयाचं गज वाकून हा बिबट्या जो आहे तो बाहेर आल्याची माहिती जी आहे ती समोर आल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीत जर आपण पाहिलं तर काही काळ पुणे शहरामध्ये अशी देखील एक अफवा पसरली होती की हा बिबट्या जो आहे तो या प्राणी संग्रहालयामधून नच बाहेर आला. मात्र समोर आलेली जी माहिती आहे त्यानुसार हा बिबट्या प्राणी संग्रहालयामध्ये आहे. रेस्क्यू ऑपरेशन जे आहे रेस्क्यू टीमच्या अंडर हा बिबट्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे कोणीही पुणेकरांनी घाबरून जाण्याचं कारण जे आहे ते नाहीये. मात्र एकंदरीत यामुळे कुठेतरी प्रशासनावरही का प्रश्नचिन्ह जे आहे ते निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या माहितीवर जे आहे, या सगळ्या बातमीवर जे आहे ते प्रशासनाकडून अद्याप स्पष्टता जी आहे ती देण्यात आलेली नाहीये. बोलण्यास टाळाटाळ जी आहे ती प्रशासनाकडून करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र एकंदरीतच जर आपण पाहिलं तर हा बिबट्या प्राणी संग्रहालयाच्या प्रिमायसेसमध्येच असल्यामुळं पुणेकरांनी मात्र घाबरून जाण्याचं कारण जे आहे ते करण्याचं कारण नाहीये.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.